भारत माता की वंदे. डहाणू नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आजची जाहीर सभा. या जाहीर सभेसाठी आणि आपल्या सर्वांना दिशा दाखवण्यासाठी आलेले आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, आजचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरतसिंग राजपूत, निवडणूक प्रमुख बाबाजी काठोले, पिनलबाई शाह, पंकज कोरे, प्रवीण गवळी, श्रीमती रेश्मा राजपूत, जगदीश राजपूत, रोहिंग्टन जाईवाला, श्रीमती वैशाली बोत्रा, देवांग शिंगडा, फैयाज खान, मधुकर वनमाली, तपीस कोठारी, शेखर सहामते, सचिन पाटील, अंकित जयस्वाल, श्रीमती रश्मी पांचल, शौर्य राजपूत आणि डहाणू नगर परिषदेसाठी उभे राहिलेले भारतीय जनता पक्षाचे अठ्ठावीस उमेदवार, जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, बाब अशी की दुसऱ्याला कमी लेखून आपण मोठे होत नाही. ज्यांची जनसामान्यांच्या सुखदुःखाशी नाळ जुळलेली असते अशाच लोकांना लोक आपल्या नेतृत्वाच्या ठिकाणी ठेवत असतात. दोन हजार चौदा पासून खरं म्हणजे नॉन स्टॉप देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली या राज्यातील जनतेनं आपल्या मनातली इच्छा व्यक्त केली. राजकारणामध्ये वरचढपणा होत असतो, परिस्थितीनुसार माणसाला पुढे मागे व्हावं लागतं, परंतु ज्यांच्या मनामध्ये राज्याची आणि देशाची प्रगती करायची, ती पण नियमानुकूल करायची, कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या गोष्टीचा अवलंब करायचा नाही, या नेतृत्वाचं नाव आहे देवेंद्रजी फडणवीस. कसलाही कलंक नसलेला, प्रत्येक समाजाच्या हिताची जपणूक करणारा, धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे जाऊन लोकशाहीच्या चौकटीची संपूर्ण देखरेख करणारा नेता म्हणून देवेंद्रजीकडे आपण पाहतो. भरतभाई राजपूतांनी या ठिकाणी सर्व त्यांच्या मागण्या मांडलेल्या आहेत. आता त्याचा मी उच्चार करत नाही, परंतु भविष्यकालामध्ये तुमच्या सर्वांच्या प्रगती करता आम्ही बांधील आहोत. कसल्याही प्रकारच्या नकारात्मक भूमिकेतून न जाता सकारात्मक विचाराची पाठराखण करण्याचा निश्चितपणे आमचा विचार आहे. मागच्या काळात रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये प्राबल्य आलं.
खासदार आपला आला, मगाशी सांगितल्याप्रमाणे पाचच्या पाच खास नगर आमदार आपले आहेत. आता येणाऱ्या चारीच्या चारी नगरपालिकांमध्ये आपले नगराध्यक्ष होतील. आणि मी सांगतो की पालकमंत्री म्हणून जे मी निरीक्षण केलेलं आहे की येणाऱ्या जिल्हा परिषदचा अध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पक्षाचाच होईल, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्व सुज्ञ आहात, निश्चितपणे आपलं कर्तव्य आपण या ठिकाणी पार पाडाल. आज भरत राजपूतांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्तानं मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि तीन तारखेला जोरदार मिरवणुकीसाठी आम्ही इथे येऊ असा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.